पुण्यामध्ये स्वारगेट बस स्थानकामध्ये झालेल्या मुलीवरती अत्याचार झाल्यानंतर या सर्व महाराष्ट्रातल्या एसटी स्टँडच्या सुरक्षेचा मुद्दा ऐरणीवर आलेला आहे. आपण सध्या कराड एसटी स्टँड वरती आहोत आणि मी तुम्हाला एक भयानक असं चित्र दाखवतोय. हे आहे कराडची पोलीस चौकी जी स्टँड मध्ये आहे आणि विशेष म्हणजे ही पोलीस चौकीमध्ये कोणताही पोलीस अधिकारी नाहीये, पोलीस कॉन्स्टेबल नाहीये. मी तुम्हाला दाखवतो, ही पोलीस चौकी सातत्याने बंद असते. खरं तर स्वारगेट वरती घडलेल्या घटनेनंतर अनेकांनी या ठिकाणी संताप व्यक्त केलेला होता, आंदोलन केलेलं होतं. मात्र कराड बस स्थानकामध्ये असलेली ही पोलीस मदत केंद्र जे आहे त्यामध्ये एकही पोलीस या ठिकाणी दिसत नाहीये. सातत्यानं कराड स्टँड वरती या पूर्वी सुद्धा काही अशा घटना घडलेल्या आहेत ज्यामुळे सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलेला होता. आता या कराड स्टँड वरती पोलीसच मदत केंद्रामध्ये नसल्याने सुरक्षेचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आलेला आहे. या एसटी स्टँडच्या सुरक्षेची जबाबदारी ज्यांच्यावर आहे ते या मदत केंद्रामध्ये दिसत नाहीत. एसटी प्रशासन सुद्धा याकडे दुर्लक्ष करतंय आणि पोलीस प्रशासन सुद्धा दुर्लक्ष करते. त्यामुळे एसटी स्टँडवरच्या सुरक्षेचा मुद्दा यापुढे व्यवस्थित केला जाणार का, हाच प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय. अभय कुमार देशमुख, Shreshth Maharashtra, कराड.